नर्मदे हर. तर त्या दिवशी करोन माफीला मुक्काम केला. मग थोड्या वेळाने राघवचा फोन आला, त्यालाही सांगितलं तू अशा अशा आश्रमात मी आहे तर तू ये. मग तोही तिथे पोचला. छान सोय होती, सुंदर आश्रम होता त्या. आणि दुसऱ्या दिवशीपासून तिथे पंचक्रोशी परिक्रमा सुरू होणार होती, त्यामुळे त्या लोकांनी खूप आग्रह केला तरी आम्ही काही तिथे राहिलो नाही. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही तिथनं पुढे निघालो. मग पुढे सगळा पूर्ण पक्का रस्ता होता. मग मध्ये बिजलगाव लागलं. बिजलगावला पहिल्या परिक्रमेत अशी गंमत झाली होती की त्यावेळेला तिथं अफवा पसरली होती की नंदी दूध पितो आहे. त्यामुळे गेल्या परिक्रमेत जेव्हा मी आणि माझ्याबरोबरची मैया आम्ही दोघीजणी जेव्हा पोहोचलो तिकडे, तर तेव्हाही भरपूर तिथं गर्दी होती आणि प्रत्येकजण तिथे शिवमंदिरात नंदीला दूध पाजायचा प्रयत्न करत होता. तर ती एक छान आठवण होती. तर तिथून आम्ही पुढे निघालो बिजलगाववरनं, मग पोहोचलो छिपानेरला. छिपानेरला दादा धुनीवालेंचा आश्रम आहे, दादाजी धुनीवाले. तर तिथे आम्ही गेलो, दुपारची भोजन प्रसादी तिथं घेतली आणि तिथून पुढे निघून आम्ही सातदेवला पोचलो. सातदेवला पोचून दर्शन वगैरे झालं. तिथंही बऱ्यापैकी आग्रह झाला की राहा वगैरे, पण आम्ही तिथं न थांबता आम्ही तिथून पुढे निघालो. आणि त्याच्यानंतर आम्हाला कळलं की त्या दिवशी जे सातदेवला थांबले आणि ज्यांना तिथं जेवण मिळालं, कारण त्या दिवशी एकादशी होती आणि उपास होता, त्यामुळे तिथं ज्यांनी ज्यांनी उपासाचं जेवण घेतलं त्या सगळ्यांना खूप त्रास झाला, उलट्या जुलाब, म्हणजे डॉक्टर बोलवावे लागले. तर कदाचित त्या प्रसंगातनं माईनेच आमची सुटका केली आणि आम्ही तिथं न थांबता आम्ही तिथून पुढे निघालो. मग सिलकंठ लागलं, सिलकंठ नंतर नीलकंठ लागलं आणि हा संपूर्ण आता किनाऱ्याने रस्ता होता. तर नीलकंठला दत्त मंदिर आहे, तिथं आम्ही पोचलो संध्याकाळी. तर तिथे यज्ञ चालू होता, त्यामुळे प्रचंड गर्दी होती. खूप लोक, जवळजवळ 200-300 लोक तिथं त्या मंदिरात थांबलेली होती आणि यज्ञ चालू होता तिथे. तर तिथं थांबावंच लागणार होतं कारण आम्ही संध्याकाळी पोचलो होतो. तिथं थांबलो. तिथं जेवणाची सोय वगैरे अर्थातच बाकी काहीच प्रॉब्लेम नव्हता, पण टॉयलेट पण ठीकठाक होतं, आंघोळीची मात्र काहीही सोय नव्हती. त्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळी काय करायचं हा मोठा प्रश्न होता. पण इतके दमलो होतो की छान झोप लागली. सकाळी उठून टॉयलेट तिथलं वापरलं आणि आंघोळी करता मात्र त्या दिवशी मैयावर जायला लागलं. त्यामुळे अंधारात जाऊन सकाळी 5-5:30ला अंधारात मैयावर गेले, तिथे आंघोळ केली, आश्रमात येऊन पूजापाठ वगैरे सगळा झाला आणि मग तिथून आम्ही पुढे निघालो. पुढे चमेटीवरून डिमावरच्या रस्त्याला लागलो आणि डिमावरला पोचलो. डिमावरला शक्तिपुंज आश्रम आहे. महाशिवरात्र होती दुसऱ्या दिवशी, त्यामुळे मी तिथंच थांबायचं ठरवलं आणि राघव मात्र तिथून दुसऱ्या दिवशी पुढे निघून गेला. तर शक्तिपुंज आश्रमात मी राहिले. महाशिवरात्रीच्या दिवशी तिथे तिथल्या शिवलिंगाला अभिषेक करायचं भाग्य मला मिळालं. आश्रमही छान होता, महाराजही चांगले होते. तर तिथे तो मुक्काम झाला आणि मी तिथून पुढे निघाले. मग पुढे आवरी गाव लागलं, तर तिथे एका माईने बोलवून चहा वगैरे दिला. तिथून परत पुढे वाटचाल सुरू झाली. मग संगमावरनं मार्ग होता आणि मग तिथून पुढे जाजना, मठ्ठा, अजून काय नेहलाई, रेऊ अशी गावं लागली. रेऊ गावात दुपारची भोजन प्रसादी झाली आणि तिथून पोचले मी मर्दानपूरला. मर्दानपूरला ममलेश्वर महादेव मंदिर आहे, तिथे दर्शन घेतलं आणि तिथून आवली घाटाला पोचले. तर आवली घाटाला साई मंदिर आहे, तिथे मी मुक्काम केला. तर गेल्या वेळी मी तिथेच उतरले होते. मंदिर पण छान आहे, सोय पण सगळी चांगली आहे. फक्त उघडं मंदिर आहे पण छान आहे, अदरवाईज सोय वगैरे खूप छान आहे. तर रात्री मी तिथे राहिले. दुसऱ्या दिवशी सकाळी तिकडनं निघाले, पक्का रोड होता बऱ्यापैकी गंजीतपर्यंत. मग गंजीतला पुढे माईच्या किनाऱ्याला उतरून मार्ग होता, तिथून मी पोचले पथोडा गावामध्ये. पथोडाला पोचताना कधी किनाऱ्यावरनं मार्ग, कधी गावातनं मार्ग, असे दोन्हीकडचे मार्ग घेत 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 मी चारुआ गावाला पोचले. तर चारुआ गावाला मेकलसुता आश्रम आहे. त्या आश्रमात गेले, त्यांनी चहा वगैरे दिला, पुढचा मार्ग सांगितला. तिथून पुढे निघाले तर गावातल्याच एका माणसाने बोलावलं आणि एवढा मोठा ग्लास भरून त्याने दूध दिलं. तर दूध वगैरे घेतलं आणि त्यालाच पुढचा मार्ग विचारला. तर तो म्हणला की तुम्ही आता इथून हायवेला जा, हायवेवरनं तुम्ही पुढे जाऊ शकता. तर त्याप्रमाणे मी हायवेकडे जाणाऱ्या मार्गावर निघाले. तर मध्ये मला एक दोन माणसं भेटली, त्यांनी सांगितलं की तुम्ही हायवे इथून 12 किलोमीटर लांब आहे आणि ती साधारण सकाळची वेळ होती, मला वाटतं 10, 10:30 वगैरे झाले असतील. तर त्यामुळे तुमची जेवायची खूप पंचायत होईल, मध्ये तुम्हाला काहीही लागणार नाही 12 किलोमीटरमध्ये. तर त्यापेक्षा तुम्ही पुढून जहाजपुरा गावाचा मार्ग घ्या आणि तुम्ही जहाजपुरा गावातनं मग पुढे जा. तर त्याप्रमाणे त्यांचा सल्ला मी मानला आणि जहाजपुरा गावाकडे वळले. मग तिथे लल्लू पटेल म्हणून आहेत, ते सेवा देतात, तर त्यांच्या घरी मी गेले. जेवण तयार व्हायला थोडासा वेळ होता म्हणून कपडे वगैरे धुवून टाकले. अगदी कडकडीत ऊन पडलं, तर म्हणजे तासाभरात कपडे वाळले, इतकं कडकडीत ऊन पडलं होतं. आणि एक दक्षिणेकडचा एक परिक्रमावासी होता, मला वाटतं चेन्नईचा, तमिळ होता बहुतेक तो, तर तो पण तिथं थांबला होता. मग त्याच्याशी गप्पा वगैरे झाल्या आणि मग त्यांनी नंतर जेवायला वाढलं. जेवण वगैरे सगळं झालं. साधारण 2-2:30 झाले असतील. प्रचंड ऊन तापलेलं होतं, म्हणजे कशी जाऊ या उन्हातनं पुढे असा मला प्रश्न पडला, इतकं प्रचंड ऊन तापलेलं होतं. पण असं किती वेळ थांबणार, त्यामुळे मी थोडा वेळ विश्रांती घेतली आणि साधारण 3च्या सुमाराला मी पुढे निघाले.
मग पुढे जाता जाता त्याच गावातल्या एका माईने मला हाक मारली आणि तिने चहा दिला आणि ती म्हणली, खूप ऊन आहे, तू आता कुठे पुढे जातेस, तू आता इथेच थांब. तर म्हटलं नको, ऊन तर काय आता रोज लागणारच आहे, आता तर काय उन्हाळा सुरू झालाच आहे, त्यामुळे मी पुढे जाते. त्यामुळे मी तिला नर्मदे हर केलं आणि मग मी तिथून पुढे निघाले.
नर्मदे हर. आता दुपारी जहाज पुरावून, जेवण करून, झोप काढून, कपडे धुवून वाळवून सगळं करून निघाले. अक्षरशः जीवावर आलं तर बाहेर पडणं. प्रचंड ऊन आहे, प्रचंड म्हणजे प्रचंड ऊन आहे, टळटळीत ऊन आहे, मध्ये कुठेही सावली नाही आहे. आणि आहेत 2-2 किलोमीटरवर गावं लागतात, पण आत्ता दुपारच्या वेळेला एकही माणूस पण नाही आहे, कुणीही दिसत नाही आहे. आपण म्हणतो ना कुत्रं पण दिसत नाही आहे, अक्षरशः कुत्रं पण दिसत नाही, इतकं टळटळीत ऊन आहे. चालणं आणि भयंकर अवघड आहे एवढ्या उन्हामध्ये, प्रचंड. टेम्परेचर 35च आहे, तसं काही म्हणायला गेलं तर टेम्परेचर फार नाही आहे, पण उन्हाचा चटका मात्र भयंकर लागतो, भयंकर म्हणजे भयंकर लागतो. सबंध अशी शेती आहे आणि कुठेही सावली नाही, काही नाही, काही नाही. लांबवर तिकडे डोंगर दिसतात, आहे छान, चालताना खूप छान वाटतं, पण कठीण आहे. नर्मदे हर.
मग पुढे सत्तुंबडी, निनोर, मकोडिया अशी गावं लागली. मग आणि तिथून मी पोचले सातधाराला. तर सातधाराला माई अशी 7 धारांनी वाहते, त्यामुळे त्या स्थानाचं नाव सातधारा आहे. तर त्याच्या अलीकडे एका घरामध्ये थांबवलं, त्यांनी चहा वगैरे दिला आणि त्यांनी सांगितलं की जा, काही प्रॉब्लेम नाही आहे, व्यवस्थित मार्ग आहे वगैरे. त्यामुळे मी पक्का रस्ता होता, सातधारापर्यंत मी पोहोचले. सातधाराला बघितलं, माईचं दर्शन वगैरे घेतलं, खूप सुंदर दृश्य होतं. आणि तिकडनं पुढे पाटी लावलेली होती की ह्या या रस्त्याने जायचे, त्यामुळे मी निघाले. आणि तो रस्ता किनाऱ्यानेच होता तसा, पण आजूबाजूने शेतं खूप होती, त्यामुळे त्या शेतातल्या त्या एवढ्याशा पायवाटेवरनं मी पुढे निघाले. आणि साधारण संध्याकाळचे 5 वगैरे वाजले होते. मला वाटलं थोडंसं 1-2 किलोमीटर 3 किलोमीटर काहीतरी असेल, आपण पोचू वेळेवर. तर मी त्या शेतातनं चालते चालते चालते, संध्याकाळ झाल्यामुळे एकही माणूस शेतात नव्हता, म्हणजे कुणाला काही विचारावं तरी सुद्धा एकही माणूस मला दिसला नाही. आणि अशी साधारण कमरे इतकी पिकं वाढलेली, एवढं असं शेत, बाजूने सबंध नुसती शेती शेती शेती. आणि मी आपल्या त्या पायवाट्याने चालते चालते चालते, मला नंतर मी गोंधळले की आपण बरोबर रस्ता घेतलाय का चुकीचा रस्ता घेतलाय, मला काहीच कळेना.
मग फोन केला मी, एक मध्ये परिक्रमावासी भेटले तर त्यांना फोन केला, तर ते म्हणले अहो तुम्ही तिकडनं कशाला गेला, तिकडनं कोणी जात नाही, सगळे हायवेने जातात. म्हटलं तर आत्ता तर मी काही करू शकत नाही, आता मी ह्या मार्गाने आलेली आहे, किनाऱ्याचा रस्ता पाहिजे म्हणून मी किनाऱ्याच्या मार्गाने आली आहे. तर ते म्हणे तुम्ही तसेच पुढे चालत राहा, तुम्हाला लागेल एखादं गाव. त्यामुळे मी तशीच पुढे चालत राहिले. मग पुढे चालता चालता ती वाट, पायवाट अशी एका छोटी नदी किंवा आपण झरा म्हणू त्यासारखं काहीतरी होतं, तर तिथे येऊन ती पायवाट संपली. आता ती नदी किंवा झरा जे काही होतं ते क्रॉस करायचं होतं, साधारण ते एक 20-25 फूट लांब होतं आणि पार करायला त्याच्यावर फक्त दोन असे म्हणजे पूल होता एक छोटा ह्याचा बांधलेला, लाकडी पूल त्यांनी बांधला होता बांबूचा, आणि त्याच्यावर अशी नुसती लाकडं किंवा बांबू असे टाकले होते. आणि त्या 20-25 फुटामध्ये त्या अंतरामध्ये बाजूने धरायला फक्त मध्ये दोन बांबू असे उभे करून ठेवले होते, बाकी कुठेही पुढे किंवा शेवटी कुठेही धरायला काहीही स्कोप नव्हता. आणि पाठीवर एवढी माझी ती बॅग, हातामध्ये काठी प्लस कमंडल, आजूबाजूला कोणीही नाही आणि मी पडले तरी कोणाला पत्ता पण लागला नसता, इतकी अवस्था आली होती. बरं संध्याकाळचे साधारण 5:45-6 झाले होते. हळूहळू म्हणजे सूर्य मावळायला लागला होता, थोड्या वेळात अंधार पडायला सुरुवात झाली असती, इतकी ती कठीण अवस्था होती. बरं तिथून परत जावं म्हटलं तर परत 2-3 किलोमीटर मला उलट परत त्या शेतातनं जावं लागणार होतं. काय करावं असा खूप मोठा प्रश्न पडला. पण शेवटी माईचं नाव घेतलं, म्हटलं हा पूल आपण पार करून पुढे जायचं. त्यामुळे हळूहळू हळू चालत चालत माईचं नाव घेत घेत तो पूल पार केला आणि वरती पुढे पायवाटेने थोडंसं असं वरती चढायचं होतं, तिकडे वरती चढले. तिकडनं पुढे परत तीच परिस्थिती, नुसती बाजूने शेतं लागतायत, कुणीही नाही, एकही माणूस दिसायला तयार नाही. अंधार पडायला सुरुवात झालेली आणि चालता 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 माझा एका ठिकाणी पाय घसरला. पाय घसरला आणि म्हणजे मी खालीच पडले. असं बांधासारखं होतं, त्याच्यावरनं मी चालले होते, दोन्ही बाजूला शेती होती, तर पाय घसरून मी खाली पडले. मग सुदैवाने फारसं काही लागलं नाही, तशीच परत उठून उभी राहिले, परत चालायला सुरुवात केली. आणि मग चालता चालता असं लांबवर जरा गावाची अशी मला चिन्ह दिसायला लागली. मग एक माणूस भेटला, त्याला विचारलं तर तो म्हणला आहे पुढे जवळच आश्रम आहे, तिथं तुम्ही जाऊ शकता. त्यामुळे मी ती सगळी शेतं पार करून मी होलीपुराला पोचले. होलीपुराला नर्मदेश्वरी गुरुकुलम नावाचा आश्रम आहे, तिथं मी थांबले. ॲक्च्युली तिथं अजून पुढे पण एक आश्रम होता, एक मंदिर होतं, पण मी इतकी सगळ्या प्रकारांनी दमले होते आणि मानसिक दमणूक खूप झाली माझी त्या दिवशी, त्यामुळे मी तिथंच थांबायचं ठरवलं आणि मग मी त्या दिवशी तिथेच थांबले. आश्रम नवीनच होता, छोटासाच होता, लोक अर्थात फारशी नव्हती तिथे थांबलेली, पण तरी बऱ्यापैकी थांबलेली होती लोक. आणि टॉयलेट आणि ह्याची सोय पण यथातथाच होती, पण काही इलाज नव्हता. पण ते जे संचालक होते तिथले, तर ते खूप छान होते. त्यांनी अगदी स्वागत वगैरे केलं, चहा पाणी सगळं दिलं, सगळी चौकशी केली, काही प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला, तुम्ही इथे राहू शकता निवांत, असं त्यांनी समजावलं आणि त्या दिवशी मी तिथेच मुक्काम केला. नर्मदे हर.